ओबीसी आरक्षण आंदोलक laxman hake हे नांदेड, लातूर, हिंगोली, परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यामुळे हाके हे चांगलेच अडचणीत सापडले होते. तर ओबीसी समाजाच्या नेतृत्वावरील हा व्हिडिओ असून यामुळे laxman hake वादात सापडले होते. त्यांच्या व्हिडिओमध्ये ते माळी समाजाबद्दल भाष्य करताना दिसत होते. ओबीसींचं नेतृत्व माळ्यांकडून धनगरांकडे चाललंय हे त्यांच्या पोटात दुखतंय. भुजबळांची दोन्ही पोरं ही काही कामाची नसल्याचं त्यांनी या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. बाकी कुठला नेता भुजबळांनी वर येऊ दिला नाहीये असं ते व्हिडिओमध्ये स्पष्ट म्हणताना दिसत होते. या व्हिडिओ नंतर ओबीसी समाजातूनच त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका व्हायला लागली आहे. तर Chhagan Bhujbal यांनी सुद्धा याबद्दल laxman hake यांच्याशी फोनवरून चर्चा केली होती. यावर हाके यांनी म्हटलं होतं की हा व्हिडिओ माझाच आहे, पण त्यातील आवाज माझा नसल्याचं हाके यांनी स्पष्ट सांगितलं होतं. याच व्हिडिओ नंतर हाके यांच्या विरोधात त्यांचाच जीवाभावाचा मित्र विरोधात उभा राहिला होता, तो म्हणजे navnath waghmare. तर मागील वर्षी मराठा समाजाला ओबीसी प्रमाणपत्र देण्यासाठी laxman hake आणि navnath waghmare या मित्रांच्या जोडीनं कडाडून विरोध केला होता. दोघांनी मिळून वडीगोद्री गावात मोठं उपोषण केलं होतं. या आंदोलनामुळेच laxman hake व navnath waghmare हे दोन्ही नेते राज्यभरात चर्चेत आले होते आणि महत्वाचं म्हणजे जवळपास 10 दिवस त्यांनी ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणाची मागणी करत उपोषण केलं होतं. पण गेल्या काही दिवसांपासून या दोघांमध्ये खटके उडत असल्याचं बोलल्या जात होतं आणि आता तर हे दोन्हीही मित्र उघड उघड एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना दिसतात. तर मराठा आरक्षण आंदोलक करते Manoj jarange Patil हे पुढील काही दिवसात म्हणजेच 29 ऑगस्टला मुंबईत मोर्चा काढण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय. अशात हाके हेही ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी मैदानात उतरण्याची शक्यता होती, पण त्याआधीच laxman hake यांचा हा वादग्रस्त बोललेला वक्तव्याचा व्हिडिओ आता समोर आला आणि या निमित्तानं या दोघा मित्रांमधील असलेले अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर आले. गेल्या काही महिन्यांपासून या दोघांमध्ये मतभेद वाढले आहेत हे आता जाहीरपणे समोर आलं असून काही जणांना वाटतं की हा राजकीय हस्तक्षेप किंवा मग बाहेरून टाकलेला दबाव यामुळेच हे फूट पडली आहे. तर व्हायरल व्हिडिओमध्ये laxman hake यांनी Chhagan Bhujbal यांच्यावर केलेली टीका, त्यातून वाघमारे यांनी हाके यांच्यावर साधलेला निशाणा यामुळे ओबीसी समाजाच्या एकतेला तडा जाण्याची भीती व्यक्त केली जाते. तर हे दोन्ही मित्र एकत्र असल्यास मोठा दबाव निर्माण झाला होता, पण एकतेला तडा गेल्यास ओबीसी समाजाचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे ओबीसी समाजाचा विचार करून एकत्रित राहणं गरजेचं आहे अशी भावना कुठेतरी आता ओबीसी समाजातून व्यक्त केली जाते. पण ह्या व्हिडिओ संदर्भात आता laxman hake यांचा गेम कुणी केला याचं उत्तर वेळच देईल, पण इतकं मात्र नक्की आहे की ओबीसी समाजाची ताकद ही Chhagan Bhujbal, laxman hake आणि navnath waghmare या ओबीसी नेत्यांच्या एकतेवर अवलंबून आहे. तर या संपूर्ण व्हिडिओवरून तुम्हाला नक्की काय वाटतं, laxman hake यांचा गेम नक्की कुणी केलाय, कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.